kundiche atmakathan, मनोगत किंवा कैफियत हा आत्मकथनपर निबंध अभ्यासूयात. या निबंधासाठी मी दोन्ही बाजूंना मुद्दे दिलेले आहेत, त्यांचा वापर करून आपण निबंध लिहिणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या इयत्तेचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. अहो शुकशुक, तुमच्याशीच बोलते मी. नेहमीची कुंडी नव्हे मी बरं का. मला खात्रीच आहे तुमचा गैरसमज झाला असणार. तुम्हाला वाटलं असणार की या कुंडीत तुळस असेल, नाहीतर एखादे फुलझाड असेल किंवा एखादे शोभेचे रोपटे असेल. तुमच्या मनातला गैरसमज काढून टाका. माझ्याकडे नीट बघा. बघितलं, माझ्यामध्ये रोपटे कोणते आहे कळले ना? तुमच्या चेहऱ्यावर आश्चर्य दिसतंय. होय, हे वांग्याचं रोपटं आहे. वांग्याच्या रोपट्यांचा वाफाच असतो. मग हे असं कसं काय? ही कमाल आहे गच्चीतील शेतीची. गच्चीतील शेती म्हणजे शहरातील शेती. काही जणांनी गच्चीत अनेक कुंड्या ठेवून त्यात विविध फळभाज्यांची लागवड केली आहे. त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन अनेकांनी घरातच माझी प्रतिष्ठापना केली. भाज्यांची रोपे लावली आणि आता रोज ते घरगुती भाज्या खात आहेत. शहरात शेती म्हटल्यावर तुम्हाला आश्चर्य वाटले असणार, कारण शहरात शेतीसाठी जमीन आहेच कुठे? सगळी जमीन राहण्यासाठी किंवा कारखान्यासाठी तुम्ही बळकावली आहे. पण काही माणसं शहाणी आहेत. ती माणसाचं भलं कशात आहे हे ओळखतात. त्यांनी गच्चीतील शेती सुरू केली. खरं वाटत नाही ना? भाज्याच काय, आंब्या फणसांची झाडंही मी वाढवते, जोपासते. मग घरातच पिकलेली फळे तुम्ही खाऊ शकता. अहो, याच झाडाचं काय घेऊन बसलात? वाटेल ते रोप मी वाढवते, अगदी वडा पिंपळाचं सुद्धा. या कुंडीत वाढवण्याची पद्धत थोडी वेगळी आहे. ती पाळली की कोणीही ही शेती घरात करू शकतो. कोणीही घरातील ताज्या भाज्या जेवणात वापरू शकतील. ही आहे माझी या कुंडीची किमया. मी आहे पृथ्वी. पृथ्वीचं अतिशय लहान रूप. तुम्ही माणसांनी निसर्गावर अत्याचार केले आहेत, निसर्गापासून दूर गेले आहात. म्हणून मीच आता निसर्गाला तुमच्या घरात आणत आहे. त्याला जवळ करा आणि आपले जीवन सुखी करा.